चला, वाचक सूचकांना सूचना, धावत्या ऐकत घ्या जरा.
पुंडलिकावरदे हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम राजा
रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की, सद्गुरु मोतीराम महाराज की जय, गुरुवर्य मारुती महाराज की जय, शिवाजी महाराज
पवन सुत हनुमान की जय, सद्गुरु मोतीराम महाराज की जय, गुरुवर्य मारुती छत्रपती शिवाजी की जय.
आता दिलेलं बक्षीस संभाजी भैरे यांच्याकडून एकशे एक रुपये आलेला आहे आणि सोनाथराव बाबळे यांच्याकडून सुद्धा एकशे एक रुपये आलेला आहे. जाऊ दे.
श्री गणेशाय नमः, सरस्वते नमः, श्री रामचंद्राय नमः. हरी तेन शोभले मुनीश्वर क्रोधा चढावे दुर्धरे,
होय.
न विचारीशी पात्रा पात्र कामाचार विचारसी.
ए मारुती राजा, जे विमान पडलं महाराज, ते विमान एखाद्या दरीत तिकडे एखाद्या वाताडात पडलं असतं तर काही झालं नसतं. विमान पडलं ना पडलं महाराज की ते एका ऋषीच्या आश्रमावर पडलं. ते विमान पडलं म्हणजे काय, त्याचा स्फोट होत नव्हता. नागनाथ भाऊ, आता काय काय महागाच्या गाड्या आहेत महाराज, त्या गाडीचा ऍक्सिडेंट जरी झाला तिचा असा फुगा तयार होतो, हे का नाही? तसं तिचं विमान बी भारी होतं, पण ते विमान ऋषीच्या आश्रमावर पडलं. ऋषी म्हणजे महाराज संन्यासी लोक लय रागीट असतात महाराज हे लोक. गरड महाराज, विमान ऋषीच्या आश्रमावर पडलं. त्या ऋषीनं पाहिलं मला राग आला ऋषीला. ते ऋषी म्हणले, बाई आम्ही घरादाराचा लेकरा बाळायचा संसार सोडून इथं येऊन हवा पिऊन तप करायलो आणि तुला आमचाच आश्रम, आमची झोपडी दिसली का? राग आला त्याला आणि त्या ऋषीनं मला शाप दिला.
महाग्रा जैसा कोणी येऊनी झोंबे दाटोनी, तैसी आलीस धावोनी आश्रम लक्षोनी पापिनी.
एखादी खाद्य वस्तू पाहिल्याच्या नंतर एखादा ग्रह जसा धावून येतो त्याप्रमाणे तू धावून आलीस पापिनी. ऋषी बोलू लागले,
ग्राईसे दावसी ते दुमाग्राई ओसी ऐसे शापिले वेगेसी तिने ग्रतवासी पावावे.
ग्रहासारखे धावशील तू, एक ग्राहीण होऊन पडशील असा शाप मला दिला.
दासी होऊन नंगद म्या प्रतिले ते मंतर विषम्या केले उदत दंदत दार्थ मज झाला.
मी त्या ऋषीकडे शरण गेले. तुम्ही संत माय बाप कृपावंत, एवढा करा उपकार. सांगा देवा नमस्कार, मी साधूकडे शरण गेले.
साधुशी जो करी चढनाथ वागरी उदत पाना किंवा करी जो येडण तात्काळ पतन तो पावे.
जो कोणी साधूच्या वाट जाईल, हे बघा ऐका लक्षात घ्या, गोड विषय महाराज, होता होईल तेवढं भगवान महाराज चांगल्या कामाला मदत करत जाऊ. महाराज म्हणले तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य घातलिया भय.
नरका जाणे.
हे बघा पारडीला जवळजवळ पाच सहा वर्ष झालं दिव्य भव्य लक्ष्मण शक्ती व्हाल्या महाराज. अशीच याच्यापेक्षा मोठी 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 करून घेऊ असे मोतीराम महाराज मोठे महाराज भगवान शंकराच्या चरणी प्रार्थना करू. हे बघा होत असेल तेवढी मदत करत जाऊ या कार्यक्रमाला, होत असेल तर पट्टी देत जाऊ महाराज, होत नसेल तर उगं गप्प लांब बसून ऐकत जाऊ. ऐका वाटत तर पांघरून झोपा, पण अडचणी आणण्याचा प्रयत्न करू नका. जर मधात कांड्या केल्या का नाही सत्यानाश झाल्याशिवाय राहत नाही. महाराज परमार्थाला विरोध करणाऱ्या लोकांचे नागनाथ भाऊ पाच घर आमच्या गावातून बरखास्त झाले, उठून गेले, उठून. उद्या खांबे गावात या नावा सगट लिस्ट दाखवतो तुम्हाला. महाराज देवाच्या परमार्थाच्या मधामध्ये आड फाटा जर आणला तर त्याचा राग ब्रह्मांडाच्या मालकाला येतोय. काय म्हणतात ऐकू.
नवती पुराणी ती कथा माझा अनुभव प्रत्यक्ष आता जे उपेक्षित साधू संता त्याशी खस्ता रोकडी ऐसे विनविता ऋषी जनती भुवनी प्रसन्न मजती तले वरदान तुझे उदरण हनुमंते.
मी त्या ऋषीकडे प्रार्थना केली, विनंती केली, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. ते कृपाळू साधू संत होते महाराज. आणि मग त्यांनी मला उशाप दिला, म्हणले बाई तुझा उद्धार मारुत्र्याच्या हातानं होईल,
तो रावण जळवासी धरिता कपीच्या पायाशी प्रशवता सजनाशी तेने उदरसी सत्संग.
तू पाण्यात राहशील आणि एका साधूच्या संतांच्या पायाचा स्पर्श होईल. महाराज साधूच्या पायाचा स्पर्श झाल्याबरोबर तुझ्या जीवनाची दशा पलटल्या जाईल.
सत्संगास्तव पायी संसार तर किते देही आई तर शाप वा पुढे काही मुक्त होई जे सत्संग.
काय ताकद आहे साधूच्या संगतीमध्ये बघा. महाराज म्हणजे संसार तरती ते देही. ऐका, सगळ्यात जास्त मोठं भ्यो जीवाला महाराज संसाराचं आहे, हे का नाही? महाराज म्हणजे संसाराच्या तापे तापलो मी करीत आहे सेवा कुटुंबाची, संसाराचा धाक निरंतर माशी, मरण भले परी काय अवकळाईशी.
देवा
पण या संसारामधून महाराज या संसारातून मुक्त करतात त्याला संत म्हणतात. लक्षात ठेवा, साधूच्या संगतीमध्ये जर गेलं का नाही, हे बघा हे जन्म मरण बी एक संसारच आहे. हे प्रपंच लेकर बाळ बायका पोरं ह्याला कुठे संसार म्हणतात का महाराज?
हा बघा, आपण त्याला संसार समजतोय का नाही, पण शास्त्राची भाषा जर पाहायला गेलं तर जन्म मरणाला संसार म्हणले महाराजांना. महाराज या जन्म मृत्यूच्या संसारातून एक वेळा करी या दुःखा वेगळे, या पुनरपि जन्मम पुनरपि मरणम पुनरपि जननीय जठरे शयनम, या जन्म मरणातून मुक्त करतात त्याला संत म्हणतात. बोला.
तैपासून मी येत वर्षायुत आयुत होते मी तुझी वाट पाहत, झाले निर्मुक्त तुझे नियाजी.
मारुतीरा त्या संतांच्या शब्दावर विश्वास ठेवला आणि त्या दिवशीपासून मी या पाण्यामध्ये तुमची वाट बघत होते.
जन्म मरणावस्था मज नाही का सर्वथा, म्हणून गळे गळा ते हनुनी लाता स्वरूपता पावले.
हे मारुतीराय, जन्म मरण मला नाही महाराज, जन्मायची मरायची भीती माझ्याकडे नाही, म्हणून आता मी माझा उद्धार झाला, आता मी पूर्वस्थितीला गेले का ना.
आपुले निज सुख पायी निरूपावे सद्गुरु पायी तेला तेले मी सर्वई झाले उतराई भव सरमा.
अर्धा परिहार आहे हे बघा, एक तर हे परिहार वाचूनच घेत असतात, नाही तर सांगायचं म्हणले एका एका वैले एक एक तर मिनिट द्यावं लागल ना, हे का नाही. मधात मधात उचलल्या मोवा बी इचका होऊन चाललाय, आधीच मेळ बसत नाही, हे का नाही. महाराज महाराज ती बाई सांगू लागली मारुत्र्याला, हे बघा मारुत्र्या डबल वाचा हीच वय आता
सद्गुरूचे तिथी ऐसी सोयानुभवने ज्या सुखासी तेची पावे शिष्यासी न्यून्याधिकासी न करोनी.
मागली सांगतो मी, मी मागली सांगतो, कळाली आता मला. बाई म्हणू लागली मागल्या वहीत शंकर मामा, हे बघ काय म्हणली, माणसाच्या जीवनामध्ये काय बी सुख येवो का दुःख येवो, माणसानं कोणा पुढे सांगत जाव, संता पुढे, देवा पुढे, महाराज गुरुपशी. उगा माणसानं हे बघा काय माणसं आहेत का ना, हे माणसं हे लढून लढून विचारतात आणि तिकडे जाऊन हसून सांगतात महाराज, हे का नाही. त्यासाठी उगा लोकायला काही बी आपल्या जीवनातल्या गोष्टी सांगत जाव नाही महाराज, लक्षात ठेवा. संताला जर सांगितल्या कुंडलिक महाराज काय होतंय महाराज, संत या काही आपल्याच्यानं जर पाप घडलं असेल आणि साधूला सांगितलं तर त्या पापातून उत्तीर्ण होण्याचा मार्ग साधू दाखवतात महाराज. असे संत कृपावंत असतात. उग कोणाच्या पुढे आपलं दुकान मांडत जाऊ नये. बोला
पित्याचे समतवीत पुत्र स्वामी तुझ्या अंगीकारीत, तैसे सद्गुरु सुख समज शिष्य आक्रमित भावा
बर, ऐका महाराज, पहिल्या काळामध्ये राजा राणीच्या पोटात जन्माला येत होता, आता मतदानाच्या पेटीत जन्माला येते, हे का नाही महाराज? आता जशी बापाची प्रॉपर्टी आहे, आता वारस लावावं लागायलेत महाराज, हे का नाही? ऑनलाईन जमाना झालाय, थोडं अवघड झाले तांत्रिक गोष्टी, हे का नाही? बघा ऐका, महाराज म्हणू लागले बापाची स्टेट जशी आपल्या वारसाला ऑटोमॅटिक मिळते महाराज आपल्या मुलांना, हे का नाही? तसं महाराज म्हणले त्याच्यापेक्षाही पुढं उदाहरण दिले महाराजांनी, आपल्या शिष्याला आपल्यापेक्षाही मोठं करण्याचं स्वप्न गुरुचं असतंय. महाराज आपुल्या सारिके करीती तात्काळ नाही काळ वेळ, त्याला गुरु म्हणतात.
तया लागी अजात पक्षाची जाती पाहिने ने माऊली वाचोनी काही मुख पसरोनी सर्वही ग्रासाव गाई झेलीत
बोला अजून एक, अजून एक
तेही तैसेची प्रेमे तेने विसरोनी आपुले खाणे सगळा घास बाळका देणे बाळका कारणे करवा वंचक.
आजाद पक्षी आहे महाराज, ज्याला पंख नाही त्याला आजाद म्हणतात. ते पाखराचं पिल्लू महाराज म्हणले खोप्यात राहते आणि सगळं आपल्या आईपाशी त्याचं चित्त असते, आईची वाट पाहते. महाराज म्हणले घार हिंडे आकाशी आणि चित्त तिचे पिल्ल्यापाशी. महाराज ती माईचं सगळं अंतकरण आपल्या लेकरापाशी असते, म्हणून तर म्हणतात फुलात फुल जायचं आणि जगात प्रेम आईसारखी माया करणारी दुसरी जगात कोणी नाही. बोला
तूची माझा विश्वरू तुझी माझा सद्गुरु मज दिनाचा उदारू केला साध्या ऋतुवाये.
ए मारुत्र्या, तू माझा गुरु आहेस, माझा तारू आहेस. महाराज म्हणले कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बंधू बहीण चुलता सगळं काही माझं मागे पुढे उभा राही सांभाळिता सर्वस्व तू आहे.
संसार सागरी बुडता सद्गुरु वाचोनी तत्वतान नाही सोडविता सत्य वार्ता हे माझी.
महाराज महाराज संसार भव समुद्रामध्ये बुडत असताना महाराज साधूशिवाय संताशिवाय दुसरं कोणीही सोडित नाही, लक्षात घ्या. महाराज म्हणले मायबाप बी जीव लावतात कुंडलिक महाराज, माय बाप जन्म देती आणि लोभा कारणे मायबापाचा उपकार आहे आपल्या पंडित महाराज, पण मायबाप उद्धार करताल का सांगता येत नाही, लक्षात ठेवा. देवाची जीवाची भेट घालून देणारे मध्यस्थी संत आहेत, म्हणून शरण जावे महाराज, म्हणून साधूला शरण जात जाव असं का उभं म्हणणं आहे.
तुआ एकले मी एके उदरई ब्रह्मांडे अनेक तेत मद सारिके रंगे कोण लेखे लेखावी.
अप्सरा मारुत्र्याला म्हणत्या, मारुत्र्या तुम्ही केवढा उपकार केलाय बघा. महाराज जगाच्या कल्याणा करताना तुमची मूर्ती आहे, लक्षात घ्या. महाराज केवढा मोठा उपकार केला मारुत्र्यानं. पहा, एकही गाव असं रिकामं नाही की ज्या गावात मारुत्र्याचं मंदिर नाही. महाराज गावा गावात मारुत्र्याचं मंदिर आहे, जीवा जीवा संतांचा मारुत्र्याचा उपकार आहे. बोला.
भवसागरी तारक जगी तू एकला एक तुझ वाचून अनेक न दिसे देखती जगती.
अजून एक.
एका जनार्दनाचे रंग अंध पंगुती न मुके देखो निया एका एक सत्वर देखे आलिंगी.
आता गावबाराया परिहार देऊ लागले. गावबाराया म्हणतात, मी माझ्या जनार्दन माऊलीचा आंधळ पांगळ लेकरू होतो, माझ्या गुरुमाऊलीनं मला उचलून घेतलंय. काय म्हणतात बोला.
नाम एक रूप एक वर्ण आश्रम धर्म एक जगी जनार्दन एक नाम तारक त्रिजगती.
महाराज नाम एक, रूप एक, वर्ण आश्रम धर्म सगळं एक. महाराज म्हणतात एक तत्व नाम दृढ धरी मन हरिशी करुणा एक एक एक.
म्हणा येईल तुझी.
महाराज सर्वा घटी राम देहादेही सूर्य प्रकाश एक राम आहे. माऊली महाराज महाराज म्हणतात प्रत्येकाच्या हृदयात नांदणारा राम एकच आहे महाराज, हे का नाही? माऊली म्हणतात अंग गोरे आणि तरणे वरी लेले लेणे परी एक लेणी प्राणे सांडिले जेवी. महाराज किती माणूस श्रीमंत असू द्या, किती त्याचा मेकअप करू द्या, नवरदेव केलाय म्हणले नट्टा पट्टा, आणि त्याच्यातला एक जर राम निघून गेला आत्माराम तर शून्य पट किंमत राहते मायबाप. तसं देवाची सगळी काही सत्ता आहे. गावबाऱ्याचं वर्णन बोला.
एका जनार्दना शरण करोनी अप्सरास्तवण सांगो पाह्य पुढील चिन्ह सावधान परिसावे.
जनार्दन माऊलीला शरण जाऊन अध्याची सेवा इथं संपली महाराज. महाराज महाराज म्हणू लागले झाले अप्सरा उद्धरण. या अध्यायात काय झालं म्हणलं ना तर अप्सरेचा उद्धार झाला महाराज पंचेचाळीसव्या अध्यायात. आता पुढे शेहेचाळीसाव्या अध्यायात पुढे काळनेमीचे मर्दन नाही म्हणले महाराज. काळनेमी महाराज जट्टा जुट्टा इबितीचा पट्टा शिंगीन सैलीन कुबडीन फावडीन कमंडलून ओम ऐन क्लीम ब्लिन ब्लिन चामुंडा ये स्वाहा. मोठा महाराज होऊन बसला होता का नाही? त्या महाराजाची माती आहे पुढे अध्यायामध्ये. सगळ्यांना मातीला उपस्थित राहा महाराज. हा, माती केल्याशिवाय वापस जाऊ नका, नाही तर लय खरतड महाराज आहे ते, है का नाही? महाराज पुढे अध्यायात गोड वर्णन आहे, गोड वाचक सूचक सुद्धा आलेले आहेत. गोड वक्त्यांच्या मुखातून ऐकायला मिळणार आहे. वाचा.
सजनाचा स्वभाव पूर्ण दिन दयाळू जातक कणाना दासी देखता जा घेती धावून उचलोनी.
संत कृपाळू असतात. संत कसे ओळखायचे महाराज? हे बघा आता उगा मोठ्याला माळा घातल्या, केस वाढिले महाराज की झाला महाराज. माधव महाराज अवघड झाले महाराज. कलीमधी संत पोटासाठी संत आणि झाले कलीत बहुत अवघड झाले महाराज, हे का नाही? कोणी बी काम करायचा कटाळा आला पंडित महाराज, हे का नाही? जय श्रीराम. सोपं साधन झालंय. आणि जगाला फसवायचे दोनच साधन आहे. एक तर महाराज व्हावं लागते लोक फसवायचे म्हणले, नाही तर पुढारी व्हावं लागते. लक्षात ठेवा, जे महाराज झाले डुप्लिकेट महाराज, हे का नाही? महाराज संत ओळखायचे कसे त्याचं माग वर्णन झालं बघा. मी म्हणलो होतं याला मला सांगू द्या, मात्र नग म्हणले ते लैला मिशी. जय श्रीराम. महाराज साधूचे लक्षण आहेत. संत कसे ओळखायचे कुंडलिक महाराज? हे बघा महाराज म्हणले, जे का रंजले गांजले त्याशी म्हणी जो आपुले, तोच साधू ओळखावन देव तेथेची
जाणवा.
महाराज. महाराज संत कोणाला म्हणाव? ज्ञानोबाराय म्हणतात पायी काटा नेटे. महाराज जे दुसरी व्यथा जीवी उमटे रोषे प्रेम तुनवटे पर्यंत याचे. जय श्रीराम. मला बी लक्षात येणे आता शंकर मामा. हा बघा महाराज, ज्याला समोरच्याच्या दुःखामध्ये जे सहभागी होते का नाही त्याला संत म्हणतात महाराज. लक्षात घ्या. हा जे जगावर आपत्ती येते महाराज, महाराज कोणत्याही जीवाचा न घडो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे. ज्या दिवशी द्वैत भावना निघून गेली त्या दिवशी त्याच्यात संतांचे चिन्ह त्याच्या अंगात उमटले. असं एक एक असे पाच लक्षण आहेत बघा साधूचे, हे का नाही? आता सांगत नाही, लय वेळ लागायला. वाचा.
गोड लागे निज मानसी देवंजोनी सोगोत्रासी ने दोन्ही आश्री पुत्रासी अनार्थासी अर्पित.
महाराज म्हणले जे सेवितो हा रस वाटितो आणि का धारे होऊ नका रान भरे ऐका. जे जे आपणासी ठावे ते इतरांशी शिकवावे, शहाणे करून सोडावे, त्याला महाराज म्हणतात. नाही तर जे जे आपणाशी ठावे, आणि ते कोणाला नाही सांगायचं म्हणले महाराज, हे का नाही? हा, कारण लोक शहाणे झाले, ह्याचं कसं दुकान चालल? रामकृष्ण हरी. बघा, एका वाचकानं दोन चार तरी वाचक घडिले पाहिजे पुंडलिक महाराज. हा, आपल्या महाराज म्हणले इवलेशे रोप लाविले आणि त्याचा वेलू गेला गगनावरी. लक्षात ठेवा, सूचकानं एक दोन सूचक बनवीत जाव महाराज. असा आपला परी जसं गुरुनाम गुरुवर्य मारोतराव महाराज दस्तापूरकरांनी गावा गावात सप्ते उभे केले आणि गावा गावात महाराज तयार केले. गरड महाराज रामायण वाचिणारे गावा गावात झाले आता, हे का नाही महाराज? कीर्तनकार, मृदंगाचार्य, गायनाचार्य गावागावात काकडा चालू आहे का नाही महाराज? हे मोतीराम महाराज मोठ्या महाराजाचा उपकार आहे, लक्षात ठेवा आपल्यावरला. त्याला संत म्हणतात. बोला.
या परिमी अनाथ भव दरिद्र होतो पीडित, एका जनार्दनी केला सनाथ त्रिजगती.
गावबाराय म्हणतात मी बी असा एक अनाथ होतो महाराज, अनाथ, हे का नाही? पण माझ्यावर नाथांनी कृपा केली आणि मला सनाथ केलंय. केवढा मोठा केलं तर तिने जगात मोठा केलाय महाराज. केवढं मोठं केलंय लक्षात ठेवा. युद्धकांडाच्या त्रेचाळीसव्या अध्यायापासून पुढे गावबरायांनी रामायण लिहिलं. मात्रा, काना, दीर्घ, अनुस्वार हे नाथांचे आणि गावबऱ्याचे ओळखू येते का नाही महाराज? आपल्यातच मिसळून घेतात, त्याला संत म्हणतात.
झाले अप्सरा उदरण पुढे काळ नेमीचे मर्दन, एका जनार्दना शरण गोड निरूपण उरले असे.
पुन्हा मला सूचना करू लागले. ऐका, पुन्हा पुन्हा सांगण्याचं कारण असं विसरू नये माणसानं, हे का नाही? ह्या अध्यात काय झालं म्हणून कोणी विचारलं का नाही तर सांगायचं अप्सरेचा उद्धार, पुढे काय नेहमीचा माती होणार रे महाराज. आणि ती कथा पुढे गोड निरूपण म्हणले महाराज. मागलं कडू होतं का? रामकृष्ण हरी. पण ऐका, रामायण असे महाराज, जसं शेंड्याकून ऊस खात आला का कांड्या माग कांड, कांड्या माग कांड गोडच लागत जाते, हे का नाही? तसं रामायण बी जसं जसं ऐकत असाल का नाही तसं तसं रस वाढत जाते, लक्षात ठेवा. गोडवा वाढत जाते. गोडिया ही गोड रामकथा आहे. गोड वाचक सूचकाच्या मुखातून आपल्याला ऐकायला मिळणार आहे. झालेली म्हणण्यापेक्षा करविली तैशी केली कटकट, वाकडी का नीट देव जाणे.
स्वस्ती श्री भावार्थ रामायणे उदकांडे एका कारटिका अप्सरा उदर नाम पंचशतोमाध्याय पुंडलिका व्रते हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव राजा रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय, मोती महाराज की जय, मारुती महाराज की जय, शिवाजी महाराज की जय.
वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान की जय, सद्गुरु मोतीराम महाराज की, गुरुवर्य मारुती महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
चला, आता येणारे वाचक अशोकराव.